लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन केले. यावेळी त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या कृत्याचा निषेध करण्यासाठी नाशिक shivsena आणि युवा सेनेच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आज जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करताना त्याचं भान हरपलं. ज्या बाबासाहेबांच्या नावाखाली त्यांनी आज त्याची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हातात असलेलं पोस्टर हे त्यांनी फाडलं व त्यांनी अग्निदहन केलं. त्याच्या एका कार्यकर्त्यांनी त्याला थांबवलं, तरीसुद्धा त्यांनी मुद्दामून हे कृत्य केलं. त्या घटनेचा व डॉक्टर बाबासाहेबांचा जो झालेला अपमान आहे त्याच्या विरोधात shivsena युवासेना ही रस्त्यावर उतरलेली आहे. लवकरात लवकर त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय गृहमंत्री fadnvis साहेब, अजितदादा यांना कळकळीची विनंती, त्याच्यावर क-, कठोर कायदेशीर कारवाई करावी, त्याला अटक करावी. अन्यथा युवासेना, shivsena व आमची सर्व दलित बांधव हे रस्त्यावर उतरून जितेंद्र आव्हाड याला फिरून देणार नाही, हा त्याला शिवसेनेकडनं जाहीर इशारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा आम्ही सर्व आंबेडकरांचे अनुयायी एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा युवा सेना पदाधिकारी यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. बाईट युवा सेना पदाधिकारी संजय परमार, nashik news, Nashik.